दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. भगुर येथील शितळा देवी चौकातील माती व कौलारू असलेले जुने घर कोसळले असून सुदैवाने यामध्ये जीवितहानी झालेली नाही. तलाठी दीपाली धनगर यांनी घटनेचा पंचनामा केलाय. या दुर्घटनाग्रस्त कुटुंबाला शासनाने मदत करून पुनर्वसन करावे अशी मागणी गावातील नागरिकांनी केली आहे. शितळा देवी चौकातील दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर नगर परिषदेच्या वतीने 51 ते 52 घरांना नोटीस चिटकवून या धोकादायक इमारतीची संबंधित घर मालक व भाडेकरू आणि भोगवटदार यांनी त्वरित दुरुस्ती करून होणारा संभाव्य धोके टाळावे असे आवाहन भगूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी सुवर्णा दखणे यांनी दक्ष न्यूजशी बोलताना सांगितले.
भगूर नगर परिषदेतर्फे ज्या जुन्या मोडकळीस आलेल्या शिकस्त इमारती आहेत त्यांना मे आणि जून महिन्यामध्ये आम्ही नोटीस कारवाई केली होती की जे मोडकळीस आलेलं बांधकाम आहे ते जागा मालकाने किंवा प्रॉपर्टी ओनरने ते बांधकाम तत्काळ पाडून टाकावे किंवा जे दुरुस्त करण्यासारखं असेल ते दुरुस्त करावं. पण अशा भगूरमध्ये अजूनही अशा बऱ्याच इमारती आहेत की ज्यांना नोटीस कार्यवाही करून देखील त्या जागा मालकांनी, प्रॉपर्टी ओनर्सनी ते बांधकाम पाडलेलं नाही आहे. तर अशा इमारतींना आम्ही परत नव्याने नोटीस दिलेली आहे आणि त्यांचं विजेचं आणि कनेक्शन कट करण्यासाठी देखील पत्रव्यवहार केला आहे, पाणी कनेक्शन पण कट केलं आहे आणि त्या ठिकाणी तशा धोकादायक इमारतींमध्ये कोणीही नागरिकांनी राहू नये यासाठी नोटीस आणि नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांमार्फत त्यांना माहिती देखील देण्यात आलेली आहे. तसे फलक देखील त्या इमारतींच्या बाहेर लावण्यात आलेले आहे आणि तरी देखील जे नागरिक तशा इमारतींमध्ये राहत आहे त्या इमारती पाडकामाचे काम नगर परिषदेमार्फत हाती घेण्यात.
ते कुलथेवाडीचं काय, त्यांना नोटीस वगैरे दिली का सर्वांना?
कुलतेवाडा त्यांना पण नोटीस दिलेली आहे, त्यांच्याशी पण बोलणं झालं.
कारण ते बरंच दिवसापासून ते चालेल.
कोसळलेल्या घराची Nashik च्या तहसीलदार शोभा पुजारी यांनी भगूर येथे जाऊन दुर्घटनाग्रस्त कुटुंबाच्या घराची पाहणी केली. यावेळी त्यांनी नुकसानग्रस्त कुटुंबास आर्थिक मदत देण्याचे आश्वासन दिले. यावेळी पालिकेचे बांधकाम अभियंता सिद्धेश मुळे, पाणीपुरवठा अभियंता सचिन चावके, आरोग्य अधिकारी परशुराम कुटे, घर विभागाचे प्रमुख नारायण देशमुख, सागर चटोले, अलका देवगिरे, शशांक तिवडे, देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोज अहिरे, मुख्याधिकारी सुवर्णा दखणे, तलाठी दीपाली धनगर, दीपक बलकवडे, बांधकाम अभियंता सिद्धेश मुळे, दत्ता कुवर यांच्यासह नागरिकांनी कस्तुरे यांना शासनामार्फत मदत करावी अशी मागणी केली आहे. भगूर नगर परिषदेच्या मार्फत गावातील धोकादायक घरांना नोटीस दिल्याची माहिती मुख्याधिकारी सुवर्णा दखणे यांनी दिली. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, भगूर.